काही लोक आयुष्यभर दुसऱ्याची बदनामी करून कुणाकडून तरी सुपाऱ्या घेतात. आज बरीच लोक अशी आहेत की समाजामध्ये एकमेकांच्या विरोधात बोलायचं असेल तर त्यांचा रेट ठरलेला आहे, पाकिट ठरलेलं आहे. ही लोक कुणाचीच नाहीयेत. कधी जातीचा आधार घेतील, कधी समूहाचा प्रवर्गाचा आधार घेतील, कधी गावाचा आधार घेतील, कधी विभागाचा आधार घेतील, परंतु ही लोक सुपारी घेऊन भुंकत राहतील. यांना कधीच देणं घेणं नाही की आपल्यामुळं समाजात तेढ निर्माण होईल, आपल्यामुळं कुणाचं मन दुखवेल, आपल्यामुळं एखाद्याचं नुकसान होईल, आपल्यामुळं एखादा वैफल्यग्रस्त अवस्थेत जाऊन जीवाचं बरं वाईट करेल. यांना काही देणं घेणं नसतं. यांना फक्त स्वतःची घरं भरायची आणि प्रसिद्धी मिळवायची, हे दोनच गोष्टी आहेत. अरे तुम्ही जिथं राहता, जन्मता किंवा जिथं तुम्ही तुमची कर्मभूमी म्हणता तिथं तुम्ही काय केलं हे सांगा ना. परंतु फक्त प्रसिद्धीच्या ओघामध्ये काही लोक सामाजिक विद्वेषाचं राजकारण करतात. सध्या सामाजिक तेढ निर्माण करण्याचं एकमेव कारण म्हणजे आरक्षण. आरक्षण रद्द झालं तर वाचवण्यासाठी संघर्ष, आरक्षण दिलं गेलं तर आमच्यात देऊ नये म्हणून संघर्ष, समजा आरक्षण नाही दिलं तर आम्हाला मिळालं पाहिजे म्हणून संघर्ष, आरक्षण नाहीच आपल्या समाजाला मिळालं पाहिजे म्हणून भांडलं तरी संघर्ष, किंवा आम्हाला आमचा जो देशभरात प्रवर्ग आहे तो आमच्या महाराष्ट्रात सुद्धा आम्हाला लागू झाला पाहिजे त्याच्यासाठी आंदोलन केली, संघर्ष केला आणि तिथं हक्क अधिकाराची लढाई लढली तर तिथं निराशा, म्हणून त्याच्यासाठी परत संघर्ष. म्हणजे या सगळ्या संघर्षामध्ये समाजमन कुठे आहे? लहानपणापासून लहानाची मोठी झालेली आमची सगळी मित्रमंडळी आज कधी जाती जातीत विभागली गेली. म्हणजे जात सुद्धा आपल्या एखाद्या मित्राची माहिती नव्हती आणि माहीत असली तरी ती कधी मनात आलेली नाही. पण या आंदोलनाच्या किंवा आरक्षणाच्या या लढ्यामधून ज्या काही टोकदार भिंती आता सध्या निर्माण झाल्यात, विरोध इतका कणखर होत चाललाय आणि सगळ्यात महत्वाचं द्वेष इतका पराकोटीला गेला की ज्याच्यामध्ये मन प्रत्येकाची दुभंगली गेली. सध्या व्यवस्थेमध्ये राहण्यासाठी काही जण लढतायत, आपल्याला हक्काचं मिळालं पाहिजे म्हणून काही जण लढतायत आणि काही जण फक्त सुपाऱ्या घेऊन पेड कार्यकर्ते म्हणून आपलं आयुष्य फक्त दलाली करण्यातच घालवतायत.
समाजाचे दलाल, जातीचे दलाल, पक्षाचे दलाल, खास करून नेत्यांचे दलाल यांनी समाजाचा सत्यानाश करायचं ठरवलंय. हे कधीही कुठेही कशाही परिस्थितीमध्ये विकले जातात, सरेंडर होतात किंवा यांना काही देणं घेणंच नाही. आणि सगळ्यात एक महत्वाची बाब सांगतो, परंतु सर्वप्रथम सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. व्हिडिओ आपल्या या चॅनलवर इतरही वेगळ्या वेगळ्या विषयावर असतात, सगळ्या व्हिडिओ पाहत चला, चॅनल सबस्क्राईब करा. मला आपल्याला एक महत्वाची गोष्ट अजून एक सांगायची आहे. मी असेल, तुम्ही असाल किंवा अजून कुणीही, एखादी गोष्ट आपण लहानपणापासून करतो किंवा आपण एखाद्या व्यवसायात असेल, राजकारणात असेल, समाजकारणात असेल किंवा एकंदरीत आपलं आयुष्य जगण्याच्या आपल्या एकंदरीत आतापर्यंतच्या चालीरीतीमध्ये किंवा जगण्याच्या प्रवासामध्ये आपल्या सोबत कोणतरी असतं. लहानपणापासून आई वडील सोबत असतात, शाळा महाविद्यालयांमध्ये मित्र सोबत असतात. आपल्या जगण्याचा प्रवास या सगळ्यांना माहित असतो. लग्न झाल्यानंतर पत्नी असते, मुलं असतात, हा अखंड प्रवास आहे. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कार्यकर्ते आपल्या सोबत असतात, त्यांच्या बळावरच आपण सगळ्या गोष्टी करत असतो. एकट्याचं काही काम नाही, कुणीच करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जर शून्यातून मोठं व्हायचं असेल, झिरोतून हिरो व्हायचं असेल, करिअर म्हणून जर तुमच्या क्षेत्राकडे तुम्ही पाहत असाल तर तुमच्या सोबत किंवा तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये तुमचे सोबतचे सहकारी म्हणून कोणतरी तुमच्या प्रवासामध्ये असतात. ते तुमच्या म्हणजे त्या पायाचे दगड झालेले असतात. म्हणजे त्यांच्या चांगल्या वाईट काळात सुद्धा ती लोक तुमच्या चांगल्या वाईट काळामध्ये त्यांचे सुख दुःख विसरून ते तुमच्या सोबत आलेले असतात. तो तुमचा सवंगडी असतो, मित्र असतो, सखा असतो, जीवनसाथी असतो, जन्मदाते असतात, कुणीही असू शकतात. पण ज्यावेळेस तुम्ही त्यांनाच पायदळी तुडवून ज्यावेळेस मोठे होता, तुम्ही मोठे होत असताना तुमच्या मित्रांनी, तुमच्या सहकार्यांनी, तुमच्या कार्यकर्त्यांनी आपला नेता साधाय म्हणून स्वतःच्या घरची भाकरी आणलेली असते, स्वतःच्या घरचे पैसे आणलेले असतात. तुमच्या गाडीत कधी काळी त्यांनाही पेट्रोल टाकलेलं असतं, कधी काळी त्यांनाही तुमच्या गाड्या चालवलेल्या असतात. स्वतःच्या पैशांनी तुम्हाला तो अख्खा गाव फिरवत असतो, तालुका फिरवत असतो, जिल्हा फिरवत असतो, राज्यभर फिरवत असतो. कारण तुम्ही प्रामाणिक असता म्हणून, किंवा तुम्ही आमचं काहीतरी भलं कराल किंवा तुमचं भलं झाल्यानंतर मग आपलं आणि समाजाचं भलं होईल हा विश्वास दिलेला असतो. काय करता तो? मोठं झाल्यानंतर पाठीमागं वळून कधी पाहतात का?
आज बरीच अशी लोक आहेत जी फक्त दलाली करण्याच्या नादामध्ये आपल्या जवळच्या लोकांना पायदळी तुडून नाही, मातीत गाडून वर येतात, नंतर त्यांना विचारत सुद्धा नाहीत. असल्या लोकांचं काय काय खरं आहे असल्या लोकांचं? हे म्हणजे त्या दलालांपेक्षा, भाड खाणाऱ्यांपेक्षा ही डेंजर आहेत. का मी काय या शब्दात बोलतोय त्याचं कारण सुद्धा असं आहे की ज्यावेळेस त्यांच्यावर संकटाचे काळ असतात, ज्यावेळेस ते अडचणीत असतात किंवा होते, त्यावेळेस त्यांनी तुम्हाला सर्वस्व दिलं ना, तुम्ही कधीतरी त्यांना देण्याचा प्रयत्न करा, बघा देतात का? नाही देत. आणि मग हेच ज्यावेळेस दुसऱ्याचे दलाल म्हणून काम करतात, म्हणजे एखाद्या सामान्य कार्यकर्त्याने तुम्हाला नेता घडवण्यासाठी प्रयत्न केलेला असतो आणि तुम्ही मात्र एखाद्या नेत्याची दलाली करण्यासाठी अख्खं नेतृत्व म्हणजे त्या पैशाच्या बंडल समोर किंवा बुडाखालच्या गाडीसाठी किंवा मीडियामध्ये 4 कॉलम बातम्या लागतात किंवा 2-5 मिनिटाची बातमी मिळते, कव्हरेज मिळतं म्हणून जर तुम्ही अख्ख्या समाजाला दावणीला लावत असाल, बांधत असाल, तर हे किती दुर्दैवी आहे. याच्यावर आमचं समाज मन माणूस म्हणून विचार करणार आहे की नाही? हे गुलाम आहेत. गुलामांचा आणि गुलाम करणाऱ्यांचा धर्म कधीच एक नसतो, कारण हे मुलाजिम असतात. हे फक्त सरेंडर होण्यासाठी जन्माला आलेले आहेत. हे संघर्ष करून एक चांगली पिढी घडण्यासाठी नाही. म्हणून मला असं वाटतं, कुठलाही सामान्य गरीब असू द्या, तो प्रामाणिक असतो, पण लाचार कधीच प्रामाणिक नसतो, हे लक्षात ठेवा. तो कुठं ना कुठं तरी शेपट काय करायचं हे तुम्हाला चांगलं माहिती. म्हणजे अशा परिस्थितीतली माणसं हे समाजाचं कधीच भलं करू शकत नाही. आणि म्हणून काय झालंय, या समाजाचा एक जो ढाचा आहे ना तो बदलला गेला, फ्रेम त्या ठिकाणी बदलली गेली. आणि सगळ्यात दुर्दैवी आणि हाईट गोष्ट म्हणजे सामाजिक जो काही विपर्यास होत चाललाय शब्दांचा, विचारांचा, भूमिकांचा आणि विचारधारेचा, हा इतका बिघडला जातोय, याच्यामधून समाजाचा सत्यानाश होतोय, हे मला या माध्यमातून सांगायचंय. आमची विचारांची परंपरा, प्रबोधनाची किंवा लढण्याची परंपरा खंडित करून लाचार लोकांमुळं हे सगळं बदनाम होतंय, हे थांबलं गेलं पाहिजे. ही अशी माणसं जर तुमच्या आसपास कुठं असतील, एवढीच विनंती आहे की त्यांच्यापासून लांब राहा, कारण हे कधी तुम्हाला विकतील, व्यवस्था विकतील किंवा गुलाम बनवतील काही सांगता येत नाही. हे बुडबुडे आहेत फक्त क्षणापुरते, त्यांच्यापासून लांब राहा एवढंच. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.